पाहत रहा फक्त Dharmveer News, आपलं गाव आपली बातमी.
दोन दोन महिने ड्रेनेज तुंबल्याने पिण्याच्या पाण्यात दुर्गंधी, नागरिक संतप्त. बॅकवॉटरमुळे परिसरात दुर्गंधी, आरोग्य विभागाचे दुर्लक्ष. मिरज वृत्त. सविस्तर वृत्त असे की दत्तनगर पवनचक्की परिसरातील ड्रेनेज लाईन गेल्या दीड ते दोन महिन्यांपासून तुंबलेली असून महानगरपालिका आरोग्य विभाग जाणून बुजून दुर्लक्ष करीत आहे. बॅकवॉटरमुळे नागरिकांच्या घरात ड्रेनेजचे दूषित पाणी साठून पिण्याच्या पाण्यात मिश्रित आहे. यामुळे नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न गंभीर बनला असून परिसरात दुर्गंधी पसरली आहे. गेल्या दीड ते दोन महिन्यापासून तुंबलेले ड्रेनेज काढण्यासाठी नागरिक महानगरपालिका, स्थानिक नगरसेवक, आरोग्य विभाग यांच्याकडे मागणी करत असून तात्पुरत्या स्वरूपात कर्मचारी पाठवले जातात, परंतु ड्रेनेज पाईपलाईन दुरुस्त केली जात नाही. कर्मचारी येतात, हलगर्जी व टाइमपास करून जातात, अशी तक्रार ही नागरिकांनी केली आहे. सदर ड्रेनेज पाईपलाईन त्वरित दुरुस्ती न केल्यास मोठ्या प्रमाणात आरोग्याची समस्या समस्येस सामोरे जावे लागेल. गॅस्ट्रोसारखे आजार बळावले जातील अशी भीती निर्माण झाली आहे. तरी लवकरात लवकर समस्या दूर केली जावी, अन्यथा दूषित पाणी घेऊन महानगरपालिकेचे उपविभागीय कार्यालय मिरज येथे आणून टाकण्याचा इशारा यावेळी नागरिकांनी दिला आहे. Dharmveer News, Vikrant Londhe, Miraj.
बऱ्याच इथल्या रहिवासी आहेत, त्यांच्या पिण्याच्या पाण्यामध्ये
घरात बारकी मुलं आहे ती.
अ, आणि कोणाला तक्रार केली तुम्ही?
नगरपालिकेत केल्यात, आवटीसने
नगरपालिकेत केल्या, तीन वेळा केल्या.
आवटी सरांना दोन चारदा फोन केलं, त्यांनी
आवटींना सरांना जाऊन सांगितलं.
निरंजन सरांना सांगितले.
पाठवतो म्हटले, पाठवलं नाही पण आणि काय त्यांनी येऊन पण बघितलं नाही.
हे दोनदा आलीत, नुसतं जरा जरा उकरलीत आणि गेलीत. होत नाही म्हणली तर आमच्या हातनं काय माणसं घेऊन येतो म्हणून गेलेले, ते तिकडेच गेल्यात त्यांनी.
मग आता किती
आता म्हणते डांबरीवर ड्रेनेज पूर्ण झालंय, कसं उघडायचं?
ना आता काय म्हणते तिने? डांबरीवर असलं तर उघडणार, ह्याच खाजगी असलं तर उघडणार नाही म्हणतात आम्ही. मग काय करायचं?
मग तुम्हाला आता बऱ्याच समस्याला इथं तोंड द्यायला लागेल रे की ड्रेनेजमध्ये पाणी गेलं. कैसे बात करो? हाँ.
हाँ, पानी का इधर हमारे को बहुत तकलीफ है. चेम्बर का पानी बहुत इधर दरवाजे में आने लगे. छोटे छोटे बच्चे हैं हमारे इधर और महीना हुआ ये सब चालू है तकरार. कितनी बार जाजा को बोले, सब करे तो कौन सुन रहा नहीं इधर.
ड्रेनेज का पानी कैसा है?
ड्रेनेज का पानी है पूरा फुटे इधर, सब पानी इधर आने लगे हमारे सब दरवाजे में. पूरा पानी की लाटच लगी है. अभी सादा पानी रहा तो चुप बैठे थे. सब गंदा पानी है, बच्चे हैं, किचन के साइड में से इधर पानी हमारा सब रुके पूरे घर से, घर में से.
अभी तुम्हें कंप्लीट तकरार करे सो सब?
हाँ.
तकरार करे सो है महानगर पालिका को?
हाँ, महानगर पालिका को सब तकरार करे से हमें.
रोज जाऊन येते ती, कोण येत बी नाही तिकडं.
अरे तुम्ही जरा बोलो.
रोज रोज महानगरपालिकेमध्ये जाऊन येते तरी दाद घेणार ती, त्यांनी काय सुद्धा पाठवत नाहीत म- लोकांसनी. तिकडे आम्हाला त्रास व्हायला लागला येऊन जरा, त्यांनी बघत सुद्धा नाही ते.
आम्ही बघणार नाही तर.
आता यांच्या मागं तुम्ही बघू शकताय ड्रेनेजचं घाण पाणी किती लांब व्हायला लागलंय.
सगळ्या तिथं डबका साठलाय नदीवाने, त्यांनी येऊन बघत बी नाही तिकडं.
नाही आम्ही ऑफिसमध्ये पाणी नेऊन ओतणार केन भरून आम्ही.
तरी बी कोण येत नाही. नाहीतर आम्ही तिथं जाऊन का नाही सरळ महानगरपालिकेच्या समोर आम्ही दंगा घालणार.
रोज उठून किती सहन करत बसायचं आहे पाणीचा.
हे फुटलेलं हे बंद केलं की सगळ्यांच्या घरात पाणी भरायला लागले.
होय, हे पाणी बंद केलं की काय
बस वाटणार.
बघा, घरात तुंबा लागले पाणी सगळं.
त्याने लोकांचं पाणी सगळं आमच्या दारात. कुठलं कुठं ब्लॉक झालाय काय माहिती खरं पाप.
करायचं काय केलं की झालं, सगळं घर भरायला लागले पाण्यानं.
ते त्याचं काय कारण नसताना ते लोकांच्या घराभोवतीनं पाणी आहे. ह्यांचं इथं बंद केलं की आमच्या घरात येते पाणी.
आमच्या घरात तुंबा लागले पाणी.
आमच्या सगळं अंगणात सगळं म, असं भरा लागलंय पाणी नदीसारखं.
घाण पाणी मग पोरबाळ आहे ते आजारी पडले म्हणजे काय करायचं?
घाण सगळी दारात यायला आता कंप्लीट.
आणि आजारी पडले तर आता.